विजयादशमी दिवशी सोलापूर शहरातून सिमोल्लंघनासाठी पालखी मिरवणूक निघत असते. यामध्ये प्रामुख्याने रूपाभवानी, शिवलाड तेली समाज, शिवगंगा मंदिर तसंच इंद्रभवानी मंदिर यांची पालखी व काठी असते. मिरवणूक मार्गावर अनेक मंडळे असतात, त्यामुळे पालखी व काठीला मार्ग देण्यासाठी पोलिसांना विनंती करण्यात आली आहे. तसेच सर्व मंडळांनी सहकार्य करावे अशीही मागणी यावेळी नवरात्रोत्सव महामंडळाचे उत्सवाध्यक्ष ब्रह्मानंद गायकवाड यांनी जोडभावी पेठ पोलीस चौकी येथे निवेदन देऊन केली आहे. निवेदन देताना दिलीप भाऊ कोल्हे, सुनील रसाळे, जवाहर तीर्थराज गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळ, आम्ही शिष्टमंडळ आणि मी अध्यक्ष सदरू या ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी साहेब यांच्याशी प्रथमतः आम्ही चर्चा करण्यासाठी आलो होतो मिरवणूक महामार्गाची. या मिरवणूकमध्ये महत्त्वाचं म्हणजे ज्या मानाच्या पाच देव्या आहेत, यापैकी या भागामध्ये रूपाभवानी, शिवगंगा देवी आणि इंद्रभवानी या देवी माता असतात. त्यांना मध्यवर्ती महामार्गामध्ये काही अडचणी येतात. त्या अडचणी येत असताना आम्ही साहेबांशी चर्चा केली की इथं जे काठी असतात, पालखी असतात, काही लेझिम पथक चालू असतो, काही ढोल पथक चालू असतो, येताना आम्हाला मार्गावरती अडचणी येतात, ते मार्ग मिळत नाही. तर साहेबांनी सकारात्मक चर्चा करून आम्हाला या मिरवणूकमध्ये आम्ही समोर थांबून मार्ग काढू, तुम्ही काही चिंता करू नका आणि ज्या काही अडचणी आहेत आणि त्यांना परवाना देणारे हेच आहेत, देणारे हेच आहेत, तर आम्ही त्यांची चर्चा करू हे असं आश्वासन दिलं आहे आणि ते स्वतःहून मध्यवर्ती येऊन पाहणी करून आम्हाला मार्ग काढून देणार आहेत.
तिथून काट्याची मिरवणूक असते, त्यात पालखीचाही समावेश असतो आणि लेझिम खेळणारे जे लोक आहेत त्यांनाही त्यांचा खेळ दाखवायचा असतो. आणि काट्या आणि पालखी ही देवी 12च्या आत निद्रावस्थेत जाते, म्हणून त्या लेझिम खेळणाऱ्याने थोडीशी वाट करून द्यावी, जेणेकरून पालखी आणि काट्या ह्या पुढं जातील आणि तुम्हालाही किती खेळायचं असेल त्यावेळेस तुम्ही खेळू शकता. ह्या पद्धतीनं आपण सगळे मंडळं आणि काट्या पालखीचे पदाधिकारी त्यांच्या नियोजनाने आपण ह्या वेळेला असा प्रयोग करणार आहोत. तर त्यासाठी आम्हाला माननीय मुलानी साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीची माहिती दिली आणि आपण हे काम करू. मिरवणुकीच्या रस्त्याला कमानी असल्या तर कमानी काढायच्या अगोदर एक दिवस आपण सूचना देऊ. अशा पद्धतीनं शांततेनं आणि सर्वांना आपला नवरात्राचा उत्सव साजरा करायला यावा म्हणून आम्ही निवेदन दिलं, त्याप्रमाणे त्यांनी मान्य केलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.